नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसाला कारलं. त्याच्यासाठी ही कारले मी चिरून स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यात भिजायला घातलेले आहे. आता त्याच्यासाठी साहित्य: तीळ एक चमचा, धणे, जिरे, बडीशेप अर्धा चमचा, खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि इकडे गूळ आणि चिंच घेतलेले आहे, शेंगदाण्याचं कूट, गरम मसाला, लाल मिरची पावडर, कांदा लसूण चटणी, मीठ आणि हळद. आता हे मी हे सर्व भाजून घेते. हलकं हलकं भाजून घेते. आता हे भाजून झालेलं आहे, गॅस बंद करते. आधी सर्व मी मसाला मिक्सरला वाटून घेते. आता हे सर्व मसाला वाटून घेतलेला आहे, सगळ्या ह्याच्यात मिक्स करून घेते. आता शेंगदाण्याचं कूट आणि सर्व मसाले आता हे सर्व मी मिक्स करून घेते. सर्वच मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, चिंच गूळ पण. आता हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. त्या कारल्याच्या फोडीमध्ये मसाला मी भरून घेते, दाबून दाबून भरून घेते. अशा प्रकारे. पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही मसाल्यात. असं दाबल्यामुळे मसाला बाहेर येण्याची शक्यता कमी आहे. आता अशाच प्रकारे मी सर्व कारली भरून घेते. सर्व कारली भरून झालेली आहेत. कढईमध्ये तेल ठेवले गरम व्हायला. आता मी कारली सोडून घेते. सर्व कारली टाकून घेतली. आता कारली मी परतून घेते तेलामध्ये. आता याच्यावरती झाकण झाकते. एक बाजू आता वाफून घेते. आता दोन मिनटं मी वाफवून घेतलेले आहे. आता बाजू पलटी मारून घेते.
याच्यात थोडंसं पाणी टाकून घेते एक चमचाभर आणि पुन्हा एकदा झाकून घेते. तर दोन्ही साईडने मी उलटून पालटून कारलं चांगलं असं शिजवून घेतलेलं आहे नुसत्या वाफेवरती. आता हा सर्व मसाला मी टाकून घेते राहिलेला. सर्व मिक्स करून घेते. तर पुन्हा एकदा पाच मिनटं ह्याला वाफ आणते बारीक गॅसवरती. मसाला टाकून एक पाच ते दहा मिनटं मी असंच बारीक गॅसवरती ठेवलं आहे. अशा प्रकारे आपलं कारलं तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.